झोप चांगली झाली की वजन पण कमी होतं. आणि जर आपण आता शरीराची हालचालच करत नाही, दिवसभर झोपा काढतो, रात्रीची झोप कुठून येणार? मग करायचं काय आपल्याला? छान एक्सरसाइज करायच्या. झोपायला जातोय ना त्या टायमाला आपल्याला झोपल्या झोपल्या हे करायचंय एक्सरसाइज आणि मग रिलॅक्स झोपायचंय. आणि याच्याने होणार काय, आपल्या पोटाचा घेर आहे ना चुटकीमध्ये कमी होणार आहे, आपल्या पूर्ण बॉडीची चरबी देखील कमी होत जाणार आहे. याच्यासोबत थोडंसं खाण्यावर कंट्रोल करायचं, पाण्याची हॅबिट जास्त ठेवायची. कोणत्या एक्सरसाइज आहेत ज्या आपल्याला झोपता झोपताच करायच्या आहेत आणि त्याच्यानंतर रिलॅक्स आपल्याला झोपायचं आहे. तर चला जास्त वेळ नाही घालवत आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला अशा पद्धतीने यायचं आहे. आता अशी आलेली आहे, करायचं काय, हात असे ठेवलेले आहेत. पहिली एक्सरसाइज, पाय वरती नेलेले आहेत अशा पद्धतीने, इतके न्यायचे, एवढेच न्यायचे, जास्त नाही न्यायचे. थोडीशी हार्ड वाटेल तुम्हाला, तुम्ही तेव्हा जर फर्स्ट टाइम करताय तेव्हा तुम्हाला थोडीशी हार्ड वाटणारच आहे, पण नंतर काही प्रॉब्लेम होणार नाही. आता 1 2 3 4 5 6 7 8 9 10 नॉर्मल व्हायचं अशा पद्धतीने. एक मोठा श्वास घ्यायचा. आता रिलॅक्स. ब्रेक झालेला आहे 5 सेकंदाचा. सेकंड एक्सरसाइज, याच पोझिशनवरती आपण आलेलो आहे. आता करायचं काय, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पहिली पण एक्सरसाइज केलेली आहे मी, ती 10 वेळेस दाखवली तुम्हाला. 20 वेळेस एक टाईम करायची आणि 20चे 3 राऊंड करायचे. ही पण एक्सरसाइज 20चे 3 राऊंड करायची. जेव्हा तुम्ही कराल जाणीव होणार आहे, आपल्या पोटावरती इतका जास्त दाब निर्माण होतोय, आपल्या पूर्ण मांड्यांवरती दाब निर्माण होतोय, आपल्या शरीरावरती बाकीच्या पण. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. झोपल्या झोपल्या सगळ्या एक्सरसाइज आहेत आणि झोपायला जातोय आपण तेव्हाच करायच्या आहेत. आता अशा पद्धतीने यायचं आहे, ह्या एक्सरसाइजला अशा पद्धतीने यायचं आहे आपल्याला. आता पाय वरती नेलेत एकदम वरती अशा पद्धतीने. आता 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तुम्हाला वरचा भाग दिसला नसेल पण आपली वॉशिंग मशीन फिरते ना अशी अशी अशी, त्या पद्धतीने आपल्याला वरती जाऊन पाय फिरवायचे. वरती गेलेलं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. नॉर्मल व्हायचं. पूर्ण इथे इथे आपला दाब होतो निर्माण पोटापासून, इथपासून ते आपल्या इथपर्यंत पूर्ण आपलं खाल्लेलं पण पचून जातं आणि सकाळी पोट साफ होण्यासाठी पण मदत होते आपल्या शरीराची एक्सरसाइज झाली असली की. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. असं पण आपण जेवतोय त्याच्यानंतर 1-2 तासांनीच आपण झोपतोय, तर झोपायला जायचे 10-15 मिनिटं अगोदर आपण या एक्सरसाइज करायच्या. पाय ह्या पद्धतीने आपल्याला न्यायचे आहे. मान थोडीशी उचलायची. जर तुम्हाला मानेचा प्रॉब्लेम आहे तुम्ही नाही उचलली तरी चालते. आता करायचं काय, हात वरती न्यायचे अशा पद्धतीने. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. नॉर्मल व्हायचंय. ही एक्सरसाइज खूप जास्त फायदा करणार आहे आपल्या पोटासाठी, आपल्या पायासाठी, आपल्या हातासाठी देखील खूप जास्त, खूपच जास्त फायदा करणार आहे. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. अशा पद्धतीने हात आपल्या मानेखाली आपण घालायचे. अशा पद्धतीने आपण आलेलो आहे. जर तुम्हाला असं येत असेल, असं येता येत असेल, अशा पद्धतीने तुम्ही असं पण होऊ शकता. 1 2 3 4 5. आता तुम्ही इथे हाताला मानेचा सहारा पण देऊ शकता. 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. मोठा श्वास घ्यायचा, रिलॅक्स व्हायचं. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. अशा पद्धतीने परत आपण आलेलो आहे. अशा पद्धतीने आपण आलेलो आहे. आता दोन्ही पाय आपल्याला समोर पुढे खेचायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. नॉर्मल व्हायचं आहे आणि आरामात रिलॅक्स व्हायचं आहे मोठा श्वास घेऊन. आता यायचं परत आपल्याला अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपण आलेलो आहे. हात आपण असे ठेवलेले आहेत. कुत्रं भुंकतंय खाली. अशा पद्धतीने. हां, आता करायचं काय, पायामध्ये थोडासा गॅप ठेवायचा इतका. जेवढं मॅट आहे ना त्याच्यापेक्षा मी एवढं एक अंतर ठेवलेलं आहे, तुम्हाला समजेलच. आता हात आपण असे जोडून घेतले. आता करायचं काय, अशा पद्धतीने थोडी येते, थोडंसं असं अशा पद्धतीने रिळायचं आहे. 1 2 3 4 5, 6, 7, 8, 9, पुढे येते 10. तुम्ही बघितलं असेल मी जेव्हा उठते तेव्हा हात पण नाही, हाताचा सहारा पण नाही घेते आणि काहीच नाही. असं जम्प करून आपल्याला उठायचं आहे. खूप जास्त फायदा करतो पूर्ण बॉडीसाठी. फक्त झोपल्या झोपल्या झोपायला जात आहे तेव्हा आपण हे करायचंच आहे आणि फास्ट आपली चरबी पण कमी करायची, शांत रिलॅक्स पण झोपायचं आहे. एवढ्याच एक्सरसाइजने बघा किती छान घाम निघालेला आहे. प्रत्येक एक्सरसाइजचे 2-2 राऊंड करायचे. रात्रीचं थोडं लवकरात लवकर जेवायचं आहे आणि जेवण झाल्यावरती 2 तासांनी आपल्याला ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत. आरामात होणार आहेत, कुठेच जायचं काम नाही पडत आहे आपल्याला. बेडवर झोपायला जात आहे तिथे तुम्ही ह्या करू शकता, जिथे झोपताय तुम्ही तिथे ह्या एक्सरसाइज करू शकता. तर नक्कीच करायचे आहे, खूप फायदा देणारे आहेत आणि आपला पोटाचा घेर, पूर्ण शरीराची चरबी आपली कमी करणार आहे. फक्त आपल्याला हे करायचं आहे, 2 तासांनी एक्सरसाइज करायची आहे. जेवण झालेलं आहे, 2 तासांनी एक्सरसाइज करायची आहे. 2 तासांनी म्हणजेच आपण जेव्हा झोपायला जातो जेवण झाल्यावरती, असं कोणीच नाही की जेवल्या जेवल्या झोपतं, असं कोणीच नाही. आपण जेवण झालेलं आहे, कोणी मोबाईल बघतं, कोणी TV बघतं, अर्धा एक दीड तास तरी आपला असाच जातो निघून. तर तेव्हा आपण झोपायला जातो तेव्हा हे एक्सरसाइज करायचे आहेत आणि रिलॅक्समध्ये झोपायचं आहे. खूप छान झोप पण येते आणि झोप चांगली झाली की वजन पण आपलं कमी होतं. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा आहे, लाईक करायला विसरू नका. भेटूया परत असं छानशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.